आता हे पण झालेले आहेत, काढून घेते. नमस्कार, आज मी एक असा गोड पदार्थ बनवते आणि तो पण गूळ वापरून. तर तुम्ही आता मार्गशीर्ष महिना चालू आहे तर उपवास वगैरे असतात, तर उपवासाला नैवेद्याला सुद्धा तुम्ही तो बनवू शकता. तर असा साधा सोपा पदार्थ आहे, तर चला बघूया कसा बनवते ते. तर मी तुम्हाला आता सांगते काय काय घेतलं ते. एक वाटी मी रवा घेतला आहे आणि त्याच्या अंदाजाने अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि हे पाव वाटी मी ओलं खोबरं किसून घेतलं आहे. मिक्सरला वगैरे बारीक केलेलं नाही आहे, असंच किसून घेतलं आहे बारीक असं. आणि हे मिल्क पावडर आहे 2 चमचे आणि थोडीशी वेलची जायफळ पूड लागेल, एवढंच आहे साहित्य. आणि झटपट होणारा असा पदार्थ आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, साखर वापरून पण बनवू शकता. तर चला बघूया आता. मी आता कढई ठेवली तापत, तर त्याच्यामध्ये ह्या 2 वाट्याप्रमाणे मी पाणी ओतून घेते. ह्या 2 वाट्या फुल भरून मी पाणी घेतलं आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणाने मी 1 वाटी रवा घेणार आहे. आता पाण्याला उकळी आली ना की नंतर मी रवा घालणार आहे, तो पण पाण्याला उकळी येऊ दे. पाणी तापत आलं तर मी गोड पदार्थ असल्यामुळे ना मी थोडंसं चिमूटभर असं मीठ टाकते आणि पाण्यामध्येच मी ना अर्धा चमचा ही वेलचीची जायफळ पूड, वेलची जायफळ पूड टाकून घेते. आता हे गूळ घेतले ना मी ते पाण्यामध्ये असं वितळून घेते. गोड कसं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, कमी जास्त. मी 1 वाटी रवा घेतला आहे म्हणून मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. आता व्यवस्थित गूळ ना सगळं वितळलं पाहिजे पाण्यामध्ये. आता गूळ असं व्यवस्थित वितळलं आहे. आता मी खोबरं घेतलं आहे ना ते सुद्धा टाकून घेते. पाण्याला उकळी पण आली आहे. मी आता पाण्यामध्ये रवा टाकते.
रवा कोणता घेतला आपण?
बारीक घेतला रवा.
बारीक रवा.
हो, बारीक रवा घेतलाय.
प्रसादासाठी वगैरे आपण करू शकतो ना?
हां हां वापरतो. हो हो हो.
गोडाचा पदार्थ करतात ना मार्गशीर्षमध्ये?
हो हो करतात. गोडाचा पदार्थ लागतात उपवासाला ना.
बरोबर आहे. आता तसं झटपट होणार आहे ना?
हो हो, झटपट होणार आहे, जास्त वेळ पण नाही लागत.
त्याला बाहेरून का आणायला लागेल तरी I think milk powder ना?
आणि हां, मिल्क पावडर घेतली मी.
ती पण काही जास्त नाही, 2 चमचेच लागते ना?
हां, 2 चमचे. ते पण छोटं पॅकेट हो मिळतं, छोटं पॅकेट.
छोटे पॅकेट पण येतात. मिळतं.
आता रवा चांगला ना पाण्यामध्ये असा शिजवून घ्यायचा.
साखरेऐवजी गुळाचा केला तर बरं ना आपला, म्हणजे पौष्टिक जरासं आपलं.
हो हो हो, ड्रायफ्रूट वगैरे हवे असेल तरीसुद्धा टाकू शकता पाण्यामध्ये. आता मी जरा वेळ ना झाकण असं बंद करून ठेवून देते की रवा चांगला शिजेल. एकदम कमी गॅस करून ठेवून देते. आता 2 मिनिटांनी झाकण काढून बघूया. मस्त असा रवा पण आपला शिजलेला आहे. आता गॅस पण बंद करते. आपल्याला ताटात काढून घ्यायचा आहे. थोडंसं थंड करून घेते. थोडं थोडं थंड झालं आहे आणि घट्ट पण झालं आहे असं मस्त. तर आता मी थोडंसं हाताला तेल किंवा तूप काही लावून घ्या तुम्ही, मी तेल लावते आणि मस्त असं घट्ट जवळ करून घ्यायचं एकदम छान. अजून गरमच आहे तसा, एकदम थंड नाही झालं आहे. दूध पावडर टाकल्यामुळे ना मस्त खव्यासारखी टेस्ट येते. तर थोडीशी असेल ना दूध पावडर तरी असेल तर टाका. असं मस्त मळून घ्यायचं. आता मी बनवायला घेते. हाताला तेल असं किंवा पाणी लावून ना असं मस्त गोल गोल अशी टिक्की बनवून घ्यायची. खूप मोठी पण नाही, खूप जास्त अशी लहान पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही अशी, म्हणजे छान अशा बनवून घ्यायच्या टिक्की. तुम्हाला गोल हवे असेल तर गोल बनवा, चौकोनी हवं असेल तर चौकोनी पण बनवू शकता.
आणि ड्रायफ्रुट्स हवे तर ड्रायफ्रुट्स लावा तुम्ही एक एक काहीतरी.
हां, ड्रायफ्रूट हवे तर ते पण लावू शकता किंवा ह्याच्या मळताना पण टाकू शकता त्याच्यामध्ये. छान मस्त टेस्टी लागतो गोड पदार्थ, नक्की बनवा तुम्ही. म्हणजे सगळ्या टिक्की मी अशा बनवून घेते मस्त. चौकोनी पण बनवते येत असेल तर चौकोनी पण बनवू शकता, असं छान वाटतं चौकोनी पण.
हां, म्हणजे थापून असं व्यवस्थित आपण पूर्ण कट करू शकतो किंवा प्लेटभर पूर्ण असं पसरवून सगळं असं हे करू शकतो ना, जसे आपण शंकरपाळ्या टाईप करतो त्या टाईपमध्ये.
हां, असं थापून वगैरे कट करू शकता असं. हां, प्लास्टिकवर वगैरे किंवा हां हो तसं पण हो. आणि गुळाचा असल्यामुळे जरा हेल्दी पण आहे.
मी अशा मस्त टिक्की बनवून घेतल्या सगळ्या. आता त्याच्यावर मी ना एक एक मगज बी लावते.
तुम्ही काजू लावा, बदाम लावा, पिस्ता लावा, काही लावा, है ना?
हो, काही लावू शकता. हो. हो.
जे असेल अवेलेबल ते लावा.
असेल ते, हो. तर माझ्याकडे हे होते, मी हे लावून घेते. असं दिसायला जरा छान दिसतं. असं व्यवस्थित लावायचं म्हणजे असं पडणार नाही असं. तर मी तेल ठेवलं आहे तापत तळण्यासाठी. तर हे ना आहे ना, हे तुम्ही अशीसुद्धा टिक्की छान खाऊ शकता. असं याच्याबरोबर खोबरं वगैरे घालूनसुद्धा अशीसुद्धा छान लागते. नैवेद्याला पण अशी पण ठेवू शकता, अशी पण खूप छान लागते, तळायची नसेल तर.
हां, नसेल तळायचं तर तुम्हाला तेलकट नको असेल किंवा तेलात नसेल काय फ्राय करायचं तर.
हां, नको असेल तर.
पण तेलातलं मी आता खाऊन बघितलेलं मगाशी मी, तेलात किंवा तुपात तुम्ही कसं ते हे करू शकता.
हां, तुपात तळलात ना तर अतिउत्तम.
हां, तर हे टेस्टी लागते. याच्या आधी पण तू केलं होतंस बघ, तर टेस्टी लागते मस्त.
हो, टेस्टी लागतं.
हां, तर तसं करा तुम्ही, असं केलं तरी चालेल आणि असं तेलामध्ये तुपामध्ये केलं तरी चालेल.
चालेल. तर आता मी तळून घेते. तेल तापत ठेवलं आहे. मी एका वेळेला दोन दोनच टाकते, जास्त नाही टाकत. आणि व्यवस्थित सेट झाल्याशिवाय त्याला झारा लावू नका. तर एका साईडने झाली का बघूया. आणि सावकाशच अलगद परतून घ्यायच्या आणि असा मस्त खरपूस भाजून घ्यायच्या, थोडासा लाल कलर येईपर्यंत, म्हणजे कमी जास्त गॅस करून.
वरून असे मग क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट सॉफ्ट होते, मस्त लागतात.
सॉफ्ट होतात, वरून मस्त कुरकुरीत होतात आणि आतून सॉफ्ट होतात. आता मी परतून घेतली आहे. तर अजून थोडासा हे कलर आला आहे, अजून थोडासा कलर आला पाहिजे त्याला. थोडीशी डार्क, हां थोडंसं डार्क, म्हणजे मस्त कसं वरून कुरकुरीत होतात.
ब्राउनिश थोडंसं असं.
जास्त मोठी कढई असेल ना तर जास्त टाकल्यात 3-3 4-4 तरी चालेल. माझ्याकडे छोटी कढई असल्यामुळे मी दोनच टाकल्यात.
आणि याकडे आपले चिटकतही नाहीत ना खाली.
नाही नाही, चिटकत पण नाहीत. शक्यतो नॉनस्टिक वापरलात कढई तरीही चालेल. आता होत आल्यात तर मी काढून घेते. मस्त झाल्यात, कलर एकदम सुंदर आलाय, परफेक्ट.
आता हे पण झालेले आहेत, काढून घेते. मस्त असा नैवेद्यासाठी गोडाचा पदार्थ तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.